राज्यात बऱ्याच ठिकाणी मान्सूनपूर्व किंवा मान्सूनचा पाऊस पडला आहे. नांदेडच्या आसपासच्या भागातही पावसास सुरुवात झाल्याचे दिसून येत आहे.
राज्यात बऱ्याच ठिकाणी मान्सूनपूर्व आणि मान्सूनचा पाऊस पडला आहे. नांदेडच्या आसपासच्या भागातही पावसाचा सुरुवात झाल्याचे दिसून आले. वीज पडून बळी गेल्याचेही कळाले, परंतु पेरणी होईल असा काही पाऊस नाही. सरकारी आकडेवारीनुसार पाऊस पडण्याचीही फार मोठी अपेक्षाही नाही. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्याची नजर फक्त आकाशाकडे लागली आहे. यामुळे पेरणीसाठी शेत तयार आहे, पण शेतकरी तयार नाही. त्यात सरकारने घरगुती बियाणे वापरण्याचा सल्ला दिल्याने बाजारातील बियाणांची विक्री मंदावली आहे. खतांना कोणी विचारणासे झाले आहे. लोक घरगुती बियाणे वापरत असल्याने बियाणे विक्रीत घट झाली. यामुळे सोयाबीनच्या बियाणाचे भाव बॅगला सत्तावीसशे रुपयापासून एकवीसशे रुपयापर्यंत खाली आले आहेत. कापसाला आधारभूत किंमत पीक पिकवण्याच्या किमतीच्या तुलनेत कमी मिळत असल्याने कापसाच्या क्षेत्रात घट होण्याची शक्यता आहे. यामुळे सगळंच रामभरोसे आहे.
अपेक्षा आहे ना, जवळ आला म्हणाले तर मुंबईपर्यंत आला म्हणाले, तर आता आम्ही त्या वाट पाहत आहे कापसा पाण्यासाठी. शेती म्हणजे मग पिकं म्हणलं तर सोयाबीन आणि कापूस, ज्वारी आणि थोडी भाव आपलं सूर्यफूल. तर मी सतत तीस वर्षापासून शेती केली, तर गेल्या वर्षीचं जे दुष्काळ आहे ते आम्हाला काही सहन झालेलं नाही शेतकऱ्याला. तर शा शासनानं यावर्षी या पुनर्गठन करून या पंधरा ते वीस दिवसामध्ये शेतकऱ्याचं कर्ज पुन्हा नवीन कर्ज देण्यात यावे.
विशेषतः नांदेड जिल्ह्यामध्ये सोयाबीन खाली आणि कापसाखाली खूप मोठ्या प्रमाणामध्ये एकरेज आहे. सोयाबीनचे या बाबतीमध्ये यावर्षी नियोजनाच्या कार्यक्रमानुसार शेतकऱ्यांना डिपार्टमेंटद्वारे आपल्या स्वतःच्या घरचंच बी लावण्याकरता प्रशिक्षण देण्यात आलेले आहे आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी घरचं बियाणं वापरावं. घरचं बियाणं वापरण्यापूर्वी त्याची जर्मिनेशन टेस्ट करावी ह्याबद्दल सुद्धा त्यांना डिपार्ट कृषी विभागातर्फे ट्रेनिंग देण्यात आलेली, माहिती देण्यात आलेली.